नमस्कार मंडळी, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये स्वयंपाकाचा कंटाळा आला की असा पोटभरीचा झटपट पोटाला थंडावा देणारा हलका फुलका ज्वारीच्या पिठाचा भरपूर भाज्या घातलेला हा पदार्थ तुम्ही देखील बनवू शकता. चवीला एकदम जबरदस्त, शिवाय खूप जास्त पौष्टिक. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यासाठी सर्वात अगोदर आपण एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्यानंतर 8 ते 9 लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. त्याचबरोबर अर्धा इंच आलं, 10-12 कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालूया. त्यानंतर याला झाकण लावून मिक्सरवरती बारीक असं फिरून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे वाटण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी परात घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 वाट्या ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. तर हे ज्वारीचं पीठ मी न चालताच घेतलेलं आहे, कारण पिठामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कोंडा असतो आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, ते आपल्या पोटाच्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असतं. त्यामुळे पीठ मी इथं चाळून घेतलेलं नाहीये. आता यामध्ये आपल्याला तयार केलेलं वाटण घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचाभर तीळ यामध्ये घालूया. त्यानंतर 2 ते 3 चमचे बारीक चिरलेलं गाजर यामध्ये घालायचंय. त्यानंतर 2 चमचे बारीक चिरलेली फरसबी यामध्ये घालूया. 2 चमचे बारीक चिरलेलं बीट यामध्ये घालायचंय. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालूया आणि चवीपुरतं मीठ यामध्ये घालायचंय. आता हे सर्व साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं कोमट पाणी घालायचंय आणि आपण भाकरीला पीठ मळतो ना, अगदी त्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचंय. पाणी आपण थोडं थोडं करूनच घालूया. याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर ज्वारीचं पीठ हे रखरखीत असतं, त्यामुळे या पिठाला चांगलं मळून मळून घ्यायचं, म्हणजे पिठाला चांगली चिकनाई येते. छान असं मळून मळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ छान असं मळून झालेलं आहे. तर आज आपण ज्वारीच्या पिठाचे पराठे बनवतोय. तर पीठ आपलं तयार आहे, पराठे बनवायला घेऊया. त्यासाठी यामधला मी एक छोटासा उंडा काढून घेतेय. हे बघा, याला छान असं गोल करून घ्यायचंय.
तर इथे आपला उंडा बनवून तयार झालेला आहे. आपण आता हा लाटून घेऊया. तर ह्या उंड्यावरती मी थोडंसं ज्वारीचं पीठ टाकून घेतेय, हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर अगदी हलक्या हाताने याचा आपल्याला paratha लाटून घ्यायचा आहे. तर इथे हा paratha मी मस्त असा पातळ लाटून घेतलेला आहे, हे बघा. आपण आता याला भाजून घेऊया. तर इकडे आपला पॅन देखील चांगला गरम झालेला आहे. आता यामध्ये मी हा paratha घालतेय. त्यानंतर हा paratha आपल्याला आलटी-पलटी करत दोन्ही बाजूने चांगला खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा paratha एका बाजूने चांगला भाजून झाला की आपण याला पलटी करून घेऊया. त्यानंतर यावर आपल्याला भरपूर असं साजूक तूप लावून घ्यायचंय. त्यानंतर या बाजूला देखील आपल्याला तूप लावून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा paratha दोन्ही बाजूने छान असा खमंग खरपूस भाजून झालेला आहे. आपण आता याला काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे पराठे लाटून घेऊया. तर इथे आपल्या भरपूर भाज्या घातलेल्या ज्वारीच्या पिठाचा paratha बनवून तयार झालेला आहे. हा paratha तुम्ही शेंगदाण्याची चटणी, खोबऱ्याची चटणी किंवा दह्यासोबत खाल्ला ना तरी सुद्धा खूप छान लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.